भाजपाची बैठक बोलावण्यात आली आहे. भाजपाची शुक्रवारी बैठक होणार आहे. बैठकीमध्ये विधानसभेची रणनीती ठरणार आहे. देवेंद्र फडणवीस, बावनकुळे आणि शेलारांच्या नेतृत्वात बैठक आयोजित करण्यात आली आहे. शुक्रवारी बैठक बोलावण्यात आली आहे. बैठकीत विधानसभेची रणनीती ठरणार आहे. यावेळी या बैठकीला देवेंद्र फडणवीस, बावनकुळे आणि शेलार उपस्थित राहतील. यांच्या नेतृत्वाखाली ही बैठक होणार आहे. आपले प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्या सोबत जोडलेत. मनोज, आता भाजपाचं आता लक्ष लोकसभेनंतर आता विधानसभेकडे आहे. भाजपाची बैठक बोलावण्यात आली, काय अधिकची माहिती?
नक्कीच आपण बघितलं तर भाजपकडून महत्वपूर्ण बैठक ही बोलवण्यात आलेली आहे. चौदा जून रोजी भाजप पक्षाकडून महत्वपूर्ण ही बैठक बोलवण्यात आलेली आहे. या बैठकीला आपण बघितलं देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे, आशिष शेलार यांच्या नेतृत्वाखाली ही बैठक बोलवण्यात आलेली आहे. आणि आपण बघितलं तर दुपारी या बैठकीला सुरुवात होणार आहे. वसंत स्मृती कार्यालय दादर येथील वसंत स्मृती कार्यालयामध्ये ही बैठक बोलवण्यात आलेली आहे. आणि या बैठकीला आपण बघितलं भाजपचे जिल्हाध्यक्ष तसेच भाजप प्रदेश पदाधिकारी तसेच आपण कार्यकर्ते तसेच पदाधिकारी या बैठकीला सर्व उपस्थित राहणार आहेत. आणि आपण बघितलं तर दोन दिवसा अगोदर आपण बघितलं तर भाजपची बैठक झाली होती. त्या बैठकीमध्ये देखील उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लोकसभेमध्ये आपण कशा प्रकारे हरलो याबद्दल सर्व सविस्तर चर्चा केली आहे सर्व आमदारांसोबत. आणि आता ही पुन्हा बैठक ही चौदा तारखेला बोलवण्यात आलेली आहे. आणि या बैठकीमध्ये आपण बघितलं तर विधानसभा निवडणुकीच्या तयारी संदर्भात कशा प्रकारे रणनीती ठरवावी या संदर्भात चर्चा केली जाणार आहे.
हम्म
कारण की आपण बघितलं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये भाजपचा पराभव झालेला आहे. भाजपला भरपूर म्हणजे सतरा जागा भेटलेल्या आहेत. आणि आपण बघितलं तर जे महाविकास आघाडी त्यांना अधिक युतीपेक्षा अधिक जागा भेटल्या, त्यामुळे कुठेतरी या लोकसभेच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात भाजपला यश मिळावं यासाठी आता भाजप तयारीला लागले आहे.
हम्म
आणि कसून कंबर कसून आपण बघितलं मोठ्या प्रमाणामध्ये आता भाजप हे तयारीला लागले आणि त्यासाठी आता देवेंद्र फडणवीस हे आता आपण बघितलं तर.
नक्कीच नक्कीच मनोज, या सर्व घडामोडींवरती आपलं लक्ष असेलच. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.